दिवाळी फराळ करायला फक्त दिवाळीच कशाला हवी, आपण कधीही करून खाऊ शकतो. जेव्हा खावा वाटेल तेव्हा आपण अशा प्रकारचं पदार्थ करून खाऊ शकतो. तर चला आपण दिवाळीतला असाच एक खमंग आणि खुसखुशीत पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे शंकरपाळी. तर चला कशी बनवायची याला श सुरुवात करूयात. तर इथे मी मैदा घेतलेला आहे, तीन कप मी इथे मैदा घेतलेला आहे. कपाने मोजून मी तीन कप मैदा घेतला. त्यानंतर हे गावरान तूप वितळून घ्यायचं. त्यानंतर अर्धा कप आपल्याला हे तूप वापरायचं आहे. एकदम कडकडीत गरम तूप मैद्यावरती घालून घ्यायचं. आणि आता तूप गरम आहे त्यामुळे चटका बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने सगळं एकत्र करून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की पूर्ण मैद्याला तूप चोळून घ्यायचं आहे हाताने अशा प्रकारे. तर खूपच सोपी पद्धत आहे शंकरपाळी बनवण्याची, कधीही बनवून खाऊ शकता तुम्ही, मुलांना मधल्या वेळेसाठी सुद्धा देऊ शकता. तर बघू शकता सगळ्या मी जे तूप घेतलं होतं सगळं मैद्याला लावून घेतलेलं आहे चोळून. त्यानंतर अशा प्रकारे आपला गोळा करून बघायचा. गोळा जर तयार झाला तर एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. त्यानंतर इथे मी एक कप भरून पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये सपाट कप मी साखर घेतलेली आहे. तुम्ही पाण्याऐवजी दूधसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपला फक्त साखर विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये. त्यानंतर पाणी थोडंसं कोमट झालं की यामध्ये मैद्यामध्ये टाकून आपल्याला थोडं थोडं करून आपलं पीठ मळून घ्यायचं आहे आणि एकदम खुसखुशीत शंकरपाळी तयार होतात. तर थोडं थोडं पाणी टाकून मला तेवढंही पाणी लागणार आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि कशी होतात तुमचीसुद्धा हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि कधीही बनवून खाऊ खाऊ शकतात. तर पीठ मळून घ्यायचं आणि एकखटी पाणी टाकायचं नाही किंवा दूध वापरत असाल तर दूध एकखटी टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच आपल्याला टाकायचं आहे. तूप हे एकदम कडकडीत गरम करून टाकायचं, त्यामुळे शंकरपाळी जे आहे ते खुसखुशीत होतात. तर इथे मी सोडा वगैरे बेकिंग सोड्याचा कोणताच वापर केलेला नाही, फक्त यामध्ये मी टाकलेली आहे कड कडकडीत तुपाचं मोहन. त्यानंतर सगळं पाणी मला इथे लागलेलं होतं. तर अशा प्रकारे मळून घ्यायचं सगळं आणि दहा मिनिटांसाठी हा गोळा आपला असाच ठेवायचा आहे मळून, जेणेकरून जे तूप वगैरे आहे त्या पिठामध्ये मुरेल आणि आपली शंकरपाळी खुसखुशीत लेयर्स पडतील. तर इथे मी मळलेला आहे, आता मळून झालेला आहे, याला असंच ठेवूयात दहा मिनिटांसाठी. त्यानंतर आपण पीठ मळून झाल्यावर तूप गरम करायला ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे हवे, जास्त कडक करू नका, जास्त पातळसुद्धा ठेवू नका.
त्यानंतर थोडासा हाताने असं जोर देऊन मळलं की व्यवस्थित होतं. तर आता पीठ मळून मी दहा मिनिटांसाठी ठेवते, तोपर्यंत तेल गरम करायला ठेवूयात कमी गॅसवरती. इथे कढाई ठेवली गॅसवर, तेल टाकून घेतलं आणि कमी गॅसवरती आपल्याला तेल गरम करायचं आहे. आता दहा मिनटं झाले, दहा मिनिटानंतर आपला एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि हा आपल्याला लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. याला पीठ वगैरे लावायची किंवा मैदा लावायची गरज नाही, असंच हे सहज लाटल्या जातं आणि जास्त पातळ लाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं जेणेकरून आपले शंकरपाळी एकदम लेसयुक्त होतील. तर आता इथे मी लाटून घेतलेला आहे. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे हवंय. एका भागाला थोडंसं क जाड राहिलं आहे, मी पुन्हा लाटून घेतलं आणि आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे शंकरपाळ्याच्या आकारामध्ये. तुम्ही चौकोनी किंवा आडवे कसेही भाग करू शकता किंवा आपण कापण्या वगैरे बनवतो तशा प्रकारचे बनवले तरीसुद्धा चालतात. तुमच्याकडे कटर असेल त्याने सुद्धा कट करू शकता. तर इथे मी चाकूच्या सहाय्याने कट करून घेते. त्यानंतर अशा प्रकारे उभे काप करायचे, नंतर आडव्या अशा प्रकारे कट करून घ्यायचे, म्हणजे चौकोनी आकारामध्ये छान दिसतात. तर मी अशाच प्रकारे सगळे लाटून आणि कट करून घेणार आहे. तर चला आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे, आपण तेलामध्ये तळून बघूयात. एकदमच खुसखुशी शंकरपाळे तयार होतात, कमी टाईमसुद्धा जास्त लागत नाही, कमी वेळेमध्ये आपले शंकरपाळे तयार होतात. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहेत, तर बघू शकता. त्यानंतर तेलामध्ये एक टाकून बघूयात तेल गरम झालं की नाही ते. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण कमी गॅसवरती शंकरपाळी तळून घेणार आहोत. तर आता यामध्ये सोडून घेऊयात शंकरपाळी सुट्टे करून. गठ्ठा टाकायचा नाही, सुट्टे करून टाकायचे, तळायला व्यवस्थित तळले जातात आणि कमी गॅसवरतीच तळायचे आहेत. फुल गॅसवर तळले की वरून सोनेरी रंग येतो आणि आतमध्ये कच्चेच राहतात. तर आता मी सगळे तळून घेते अशा प्रकारे. दूध जर टाकलं तुम्ही मळायला तर दुधामुळे कलर खूप छान येतो. पाण्यामध्ये मळले तर छान भाजले जातात, तळले जातात, कलर सो थोडासा फिक्कट येतो. तर मी सगळे आता यामध्ये सोडून घेते, जेवढे लाटले कट केलेले आहेत तेवढे. त्यानंतर कमी गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत, अधूनमधून हलवत राहायचं आहे, जे जळणार नाहीत. तर इथे शंकरपाळी आता तळत आलेली आहेत, तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे झालेले आहेत आपले शंकरपाळे ते. आणि खूप छान लागतात, सकाळी नाश्त्याला सुद्धा तुम्ही खाऊ शकता चहासोबत किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही मधल्या वेळेच्या देऊ शकता कधीमधी. तर शंकरपाळे आपले छान असे सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. तर आता यांना काढून घेऊयात.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि तुमचेसुद्धा कसे होतात हे नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. एकदमच छान अशी खुसखुशीत आपली शंकरपाळी इथे तयार झालेली आहेत. तुम्ही तेलाऐवजी तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता, परंतु तुपामुळे तळले की तुपामध्ये तर टाळूला चिटकण्याची खूप भीती असते, त्यामुळे तेलामध्येच परवडतात. तर मी तळून घेतले, दुसरेसुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि कमी गॅसवरती मी सगळे अशा प्रकारे लाटून कापून आणि तळून घेणार आहे. तर सोनेरी रंगावरती येईपर्यंत आपला तळून घ्यायचे आलटीपलटी करून. तर शंकरपाळी इथे तळून मस्त आपली तयार झालेली आहेत. आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी, नवनवीन वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सगळे तळून झालेले आहेत. तर फायनली अशा प्रकारे दिसत आहेत. लेअरसुद्धा छान आलेली आहे, बघू शकता. मी गरम आहेत अजून जरा, तर मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता सहज चुरगळले जातात, इतके खुसखुशीत झालेले आहेत. अजून थोडीशी गरम आहेत, तर खालचे थंड आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता एकदम छान असे झालेले आहेत, एकदम खुसखुशीत. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.